बाबासाहेब आंबेडकरांचा आयुष्याचा प्रवास वाचत असताना डोळ्यात पाणी आलं आणि माझ्या लेखणीतनं एक छोटीशी वंदना बाबासाहेब आंबेडकरांच्या साठी कागदावर झिरपली ती फक्त सादर करण्याचा प्रयत्न करतो. वेशीवरल्या पाचोळ्यातून वेशीवरल्या पाचोळ्यातून मशाल पेटवली. बा भीमा लेकरांसाठी तू हयात घालवली. बा भीमा लेकरांसाठी तू हयात घालवली. गावाने वेशीला केलेले वंदन होता तू. काळजाचं कान करून ऐका बरं. गावाने वेशीला केलेले वंदन होता तू. अजूनही दरवळ आहे कुठले चंदन होता तू. येणाऱ्या सगळ्याच पिढ्यांची येणाऱ्या सगळ्याच पिढ्यांची स्वप्ने वाचवली. वा भीमा लेकरांसाठी तू हयात घालवली. वर्गाच्या बाहेर बसला तरीही शिकलासी. वर्गाच्या बाहेर बसवलं ना तिकडे चपला काढतात तिथं बसवलो हो. अपमान सहन केला. जर्मनीमध्ये बी एक हिटलर नावाचा माणूस झाला त्याच्या पिढ्यांवर अन्याय झाला. ऐंशी लाख लोक त्यानं मारली शस्त्र उचललं. बाबासाहेबांच्याही पिढ्यांवर अन्याय झाला. बाबासाहेबांनी शस्त्र उचललं नाही लेखणी उचलली भारताचं संविधान जगाला दिलं. वर्गाच्या बाहेर बसला तरीही शिकलासी. फळ्यावरून अक्षरे उतरली आली तुझी चरणासी. त्याच अक्षरांवर देशाची त्याच अक्षरांवर देशाची घटना अवतरली. वा भीमा लेकरांसाठी तो हयात घालवली. मनुस्मृतीचा जाळून कचरा हिरवळ केली तू.
मनुस्मृतीचा जाळून कचरा हिरवळ केली तू. महाडचे ते अशुद्ध पाणी निर्मळ केले तू.
क्या बात है
चवदार नव्हतं ते पाणी बाटलेलं पाणी होतं. बाबासाहेब आंबेडकरांचा स्पर्श झाला आणि ते पाणी निर्मळ शुद्ध झालं. मनुस्मृतीचा जाळून कचरा हिरवळ केली तू. महाडचे ते अशुद्ध पाणी निर्मळ केले तू. परंपरेच्या चिखला मधली जातीयतेच्या चिखला मधली नौका चालवली. वा लेकरांसाठी तू हयात घालवली. जिथे जिथे तू शिकला ते सगळे मान तुला देती. तुझ्यामुळे ही जगास कळली बुद्धाची धरती.
क्या बात है वाह वाह
जिथे जिथे तू शिकला सगळे मान तुला देती. तुझ्यामुळे ही जगास कळली बुद्धाची धरती. भारत रत्न या बहुमानाची भारत रत्न या बहुमानाची उंची वाढवली.
क्या बात है वाह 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 सुंदर
बा_भिमा लेकरांसाठी तू हयात घालवली. मुले स्वतःची गेली अमुचा बाप तू होताना. शेवट मुले स्वतःची गेली अमुचा बाप तू होताना. जळत राहिला किती रवावा सूर्य आम्हाला देताना. जाताना तू तुझी लेकरे जाताना तू तुझी लेकरे बुद्धाला सोपवली.
क्या बात है वाह
बा_भिमा लेकरांसाठी तू हयात घालवली हयात घालवली रवावा स्वप्ने वाचवली.
क्या बात है जबरदस्त.
धन्यवाद.